आपल्या निष्पाप मुलीला टेरेसवरून फेकून दिल्याची धक्कादायक घटना समोर. महिला तिच्या बॉयफ्रेंडशी फोनवर बोलायची. मुलगी या संभाषणात व्यत्यय आणून तिला त्रास द्यायची. कधी कधी ती वडिलांना आईबद्दल सांगायची. याला कंटाळून महिलेने पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बरेलीच्या सीबीगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील परसाखेडा औद्योगिक परिसरात एका कारखान्यात वेल्डरचं काम करणाऱ्या मुर्शिदला तीन मुलं आहेत. पत्नी अनमनने मुलीला टेरेसवरून खाली फेकलं आणि मुलगी जखमी झाल्याची माहिती पतीला दिली आहे. माहिती मिळताच मुर्शिदने घरी धाव घेतली आणि मुलीला रुग्णालयात नेलं. तिथे डॉक्टरांनी मुलीला तपासून मृत घोषित केलं. पती आणि कुटुंबीय मुलीचा मृत्यू हा अपघात मानत होते. मुलीच्या मृत्यूच्या दुसऱ्या दिवशीच अनम तिच्या माहेरी गेली. यावर पती मुर्शिदला शंका आली. याच दरम्यान मुर्शिदने शेजारच्या घरात बसविलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासले असता त्यांना मोठा धक्का बसला, कारण त्यात पत्नी मुलीला टेरेसवरून खाली फेकताना दिसत होती. यानंतर मुर्शिदने पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी फुटेज तपासलं, अनमची चौकशी केली. त्यानंतर तिला अटक केली. अनम नावाच्या महिलेनं तिच्या अडीच वर्षाच्या मुलीची हत्या केली, कारण महिला तिच्या बॉयफ्रेंडशी बोलत असताना मुलगी त्रास देत होती. मुलीच्या हत्येनंतर अनमने हा अपघात झाल्याचा भासवण्याचा प्रयत्न केलाय. मुलीची आठवण काढून ती खूप रडली होती.